तर स्वागत आहे सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आम्ही सर्व चाललो खाटूश्यामला फिरण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता भावांनो, आम्ही सकाळी पहाटे 4 वाजता खाटूश्यामच्या मेन गेटवर पोचलो होतो भावांनो. त्यासाठी आम्ही सकाळी जाणार आहे. आता आलो आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन. तर भावांनो, आम्ही आता निघालो दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता भावांनो, आमची सर्व गँग चालली दर्शनाला. हा रस्ता आता तिकडे जातोय भावांनो दर्शनासाठी. तर मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊ. घरी पण जायचं आम्हाला लवकरात लवकर. तर हे बघू शकता आमची गँग फुल एन्जॉय करत चालले मस्तपैकी पोरे वगैरे पाहत. मंदिरापाशी पोचलो भावांनो, तुम्ही बघू शकताय. आता इथून पुढं आम्हाला परत मध्ये जायचं आहे दर्शनासाठी. बघू आता गर्दी किती आहे काय आहे. गर्दी तर खूपच असेल भावांनो. अजून मध्ये तर गेलो नाही. काही शॉपिंग वगैरे करण्यासाठी तुम्ही बघू शकताय भरपूर फोटो वगैरे, दुकानं वगैरे भरपूर इथे. तर चला आता दर्शनाला जाऊ. मस्तपैकी फुल एन्जॉय करतच चालू आता नाही का आम्ही. हे बघू शकताय, फुल एन्जॉय घेत चालली आमची गँग दर्शनासाठी. पुढं बघू शकताय गर्दी पण खूप आहे नाही का भावांनो. फुल खतरनाक जल्लोष आहे. एवढी बेकार गर्दी कुठंच बघितली नाही आजपर्यंत. तर आम्ही इकडे आलो श्यामकुंडाकडे हातपाय धुण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय आता इथं आम्ही हातपाय धुवू आणि दर्शनासाठी परत वरती जाऊ. तर त्याच्या आधी तुम्हाला मी वरून दाखवून देतो नाही का कुंड. तर बघा, खूप मोठं कुंड आहे हातपाय धुण्यासाठी. इथं मस्तपैकी हातपाय फक्त आम्ही मंदिरात आलो आहे दर्शनासाठी. तर गर्दी पण खूप दिसते. दर्शन वगैरे घेऊन टाका भावांनो, फोटो वगैरे दिसतोय. पुढच्या ब्लॉगला भेटू.